हाजरीचा कार्यक्रम कसा असतो? ज्याप्रमाणे आपण सकाळी नाश्ता करतो त्याप्रमाणे हाजरीचा कार्यक्रम असतो.
बरोबर.
देवाला मानपान म्हणून हाजरीचा कार्यक्रम असतो. तर मित्रांनो, आता आमच्या काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, काही रसिकांचं म्हणणं आहे की पवाडा झाला पाहिजे. तर मित्रांनो, अजून साहित्य लावण्याचं बरचसं बाकी आहे. मग आता त्यांच्या इच्छा खातर आपण एक सुंदरसा सत्य घटनेवर आधारित पवाडा घेऊन हाजरी बरखास्त करूया, आहे का नाही? तर सोळसे, सुरुवात करा पवाड्याला.
बर.
हा, करा सुरुवात.
कन्नड तालुक्याला, कन्नड तालुक्याला, सर्जेराव पाटील करत गावाला रामा. सर्जेराव पाटील करत गावाला.
बाजूला.
नाव तिचं मीना. आणि इकडे औरंगाबाद येथे शंकरराव पाटील राहत होते, पैशावाले, करोडपती. आणि सर्जेराव पाटील हे गरीब होते, फक्त 2 बिघे जमीन त्याला होती. मग शंकरराव पाटील काय म्हणतात, त्या मुलाला आपल्याला करसगावला मुलगी पाहण्यासाठी जायचं आहे. मग ते दोघं बाप बेटे निघाले आणि पुढे काय झालं, एका गेले करसगावाला
ऐक मीराबाई,
एका गेले करसगावाला आई मीरा
ऐक मीरा, ऐक
पुढे काय ऐका कर्म दाखला आई मीराबाई
ऐक मीराबाई, माझ्या कंसाच्या मल्हारी हो, ऐक मीराबाई.
राम राम केला सर्जरावाला आई मीराबाई.
आई वसई गडावर ऐक मीराबाई,
शंकरा पाटील सांगतो तुम्हाला आई मीराबाई.
शरद भाऊ मला रंगलाव, ऐक मीराबाई.
च्या पाण्याचा नाश्ता झाला आई मीराबाई.
ते राण बघा कावठी लाव, ऐक मीराबाई.
मुलगी देवाच्या घराला आई मीराबाई.
मला भले तू नारायण, ऐक मीराबाई.
आनंद झाला सर्जरावाला आई मीराबाई.
पायरी हो, ऐक मीराबाई.
पुढे काय ऐका कर्म दाखला आई मीराबाई.
प्यारे लाल बसला बाजूला व, ऐक मीराबाई.
पुढे काय सर्व प्रकार झाला आई मीराबाई.
माझाबाई वर देवाला व, ऐक मीराबाई.
हळद लागली अशोकरावाला आई मीराबाई.
आई बसले गडावर व, ऐक मीराबाई.
झाला आई मीराबाई.
मंदिर लागले मला नाचण्याला व, ऐक मीराबाई.
लोका गेला करत गावाला आई मीराबाई.
पैसे घेऊ नका वेळेला व, ऐक मीराबाई.
राम राम केला सोयरा धायराला आई मीराबाई.
माझ्या करणीचा सागराव, ऐक मीराबाई.
राम राम केला सगाच्या आईला आई मीराबाई.
कळाला लावला पायरी व, ऐक मीराबाई.
ऐका, त्या अशोकरावाला हळद लागली आणि तो परण्या नवरदेव कुठे गेला?
ऐका, लागली. कुठे गेला?
तो गेला करसगाव येथे.
हा
सोयरा धायराला राम राम केला आणि शेवंतीला तो कुठे गेला?
गेला
मारुतीच्या पारावर.
पारावरती.
आणि मग पुढे काय झालं?
काय झालं?
तो काय गेला मारुतीच्या पाराला, नवरदेव बसला तेव्हा घोड्याला रामा.
अरे रामा
नवरदेव बसला तेव्हा घोड्याला, मांडवा पुढे तो आला रामा.
अरे रामा
पंचमाला दोस्त सांगतो तुम्हाला.
त्यानं का पाहिलं अशोकराव चालून त्याच्या जवळ तो गेला. बोलला तरी अशोकराव काय तेवढा उठला, त्याला घेतला रामा.
अरे रामा.
ऐका, आमचे मित्रांनी सांगितले की पवाडा बंद करा.